राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कोशिंबीर हा आपल्या रोजच्या जेवणातला मुख्य पदार्थ आहे. जेवणात जर कधी भाजी नाही आवडली तर चटणी, कोशिंबीर असली की झालं. कोशिंबीर खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात उत्तम बनू शकते. तर या कोशिंबीरीत आपण घातलेला शेंगदाण्याचा कूट, लिंबू, साखर अजून काही, त्यामुळे ही गाजराची कोशिंबीर इतकी चविष्ट बनते की जेवताना तुम्हाला दोन घास नक्की जास्त जातील. तर गाजराची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दोन छान लाल गाजर घेतलेले आहे. गाजर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हा जो वरचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा आहे. खाली जर खूप बारीक असणार तर तो भाग देखील आपण कट करून घेऊ, कारण गाजर किसायला त्रास होतो. त्यानंतर सोलणीच्या मदतीने आपण थोडंसं असं हे जे साल आहे ते काढून घेऊ, कारण की यावरती काय मुळा असतात आणि त्या दातात अटकतात. अशातल्या ज्या मुळ्या आहेत त्या आपण काढून घेऊ. सालं काढून झाल्यानंतर आपल्याला गाजर किसून घ्यायचा आहे. तर हा जो किसणीचा जाड पोर्शन असतो, हे बघा, असे ह्याच्यामध्ये तीन चार किसण्यासाठी भाग असतात. तर जो अगदी जाड भाग आहे तिथून आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहे. किसलेली गाजर आपल्याला ज्या भांड्यात कोशिंबीर करायची आहे त्या भांड्यात आपण काढून घेऊ. आता यामध्ये घालूया एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, भाजलेला शेंगदाण्यांचा थोडासा आपल्याला यामध्ये घालायचा आहे जाडसर कूट, अर्धा आपण लिंबू पिळू. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, या कोशिंबीरीला खूप छान चव येते आणि हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही पिळला तरी चालेल, पण खरं सांगू का, लिंबू आरोग्यासाठी खूप छान असतं. साखर, यामध्ये आपण लिंबू घातलेला आहे आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तयार कोशिंबीरवर आपल्याला घालायची आहे फोडणी. त्यासाठी इथे मी लोखंडी बुटला तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये घालूया तेल. तर तुम्ही ही कोशिंबीर अशी सुद्धा खाल्ली तरी चालेल. तर साधारण एक चमचा तेल घेतला आहे मी. तेल गरम झालं आहे, गॅस बंद करूया आणि यामध्ये घालूया तीळ. एरवी मी सगळ्या कोशिंबिरींसाठी मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालते, मात्र जेव्हाही मी गाजराची कोशिंबीर करते त्यासाठी मी तिळेचीच फोडणी घालते आणि यामुळे अफलातून चव येते त्या कोशिंबिरीला. तर यामध्ये आपण घालूया तीळ, कढीपत्त्याचे पानं आहे ते घालूया आणि तयार फोडणी आपल्याला घालायची आहे या गाजराच्या कोशिंबीरवरती आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही आवडत असल्यास तर यामध्ये तिखट हळद घातली फोडणीमध्ये तरी चालेल, पण नेहमी नेहमी एकच चवेची कोशिंबीर होते, त्यामुळे थोडंसं बदल करण्यासाठी मी यामध्ये वेगळ्या प्रकारची फोडणी घालते.
तर इथे तयार झाली गाजराची कोशिंबीर. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.